जवळपास तीन ते चार लाख. या बातम्यानंतर आता बातमी आहे लाडक्या बहिणी संदर्भात. राज्यभरातून चार हजारापेक्षाही जास्त लाडक्या बहिणींनी योजनेतून माघार घेतलेली आहे. राज्य सरकारने पडताळणी मोहीम राबवण्याआधीच या बहिणींनी योजना नको असा अर्ज केलेला आहे. लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांची सरकारकडनं पडताळणी करण्यात येते आणि या पडताळणीमध्ये जवळपास तीन ते चार लाख बहिणी अपात्र ठरण्याचा अंदाज आहे. दरम्यान अपात्र ठरल्यास पैसे परत करावे लागण्याची भीती आहे, त्यामुळे त्याआधीच हजारो महिलांनी योजनेतून माघार घेण्यासाठी लगबग चालवली आहे. चार हजार लाडक्या बहिणींनी माघार घेतलेली आहे. पैसे परत करावे लागण्याच्या भीतीने ही माघार घेण्यात आली असून जवळपास चार ते पाच लाख बहिणी अपात्र ठरण्याची शक्यता आहे आणि त्याचमुळे अपात्र ठरल्यास पैसे परत करावे लागतील या भीतीने चार हजार लाडक्या बहिणींनी आधीच माघार घेतल्याचं समोर आलंय.
अर्ज पडताळणी प्रक्रिया सुरू व्हायच्या आधी चार हजार महिलांनी त्यांचं नाव स्वतःहून कमी केलं आहे. का बरं कमी केलं आहे? कारण त्यांचं उत्पन्न अडीच लाखापेक्षा जास्त आहे, त्यांच्याकडे फोर व्हीलर असेल किंवा त्या ठिकाणी त्यांच्या घरातलं कोणीतरी शासकीय नोकरीला असेल. या अनेक अटी आहेत. या अटीमुळं त्या महिलांनी स्वतःहून काय केलं आहे की आता इथून पुढं हप्ता न येण्यासाठी किंवा कारवाई न होण्यासाठी त्यांनी त्याचं स्वतःचं जे नाव आहे ते कमी केलेलं आहे. त्यामुळे तुमच्याकडे पिवळं रेशन कार्ड असेल आणि केशरी रेशन कार्ड असेल तर तुम्ही घाबरू नका. जसे आतापर्यंत सरकारने तुम्हाला पैसे पाठवलेत तसे इथून पुढे सुद्धा पैसे येतील. काही महिलांकडे महिलांच्या नावावर पाच एकरपेक्षा जास्त जमीन आहे, त्या महिला सुद्धा त्या ठिकाणी तुमच्याकडे पिवळं रेशन कार्ड असेल आणि केशरी जर रेशन कार्ड असेल असेल शक्यतो नसणार असेल तर तुम्हाला सुद्धा त्या ठिकाणी इथून पुढचे जे काही हप्ते ते येत राहतील, काळजी करू नका. उत्पन्नाचा दाखला कोणाला लावायला लावला? ज्यांच्याकडे पांढरं रेशन कार्ड आहे त्यांनाच, बाकीच्यांना पिवळं रेशन कार्ड आणि केशरी रेशन कार्ड तिथं जोडा म्हणून सांगितलंय. सर्वांनी काळजी करू नका. ते जे काय बातम्या येत आहेत की महिला अपात्र होणार आहेत, अपात्र होणार आहेत, तुमच्याकडे दोन रेशन कार्ड आहेत का, पिवळं किंवा केशरी कुठलंही एक दोन्हीपैकी, तर तुम्ही घाबरू नका. सात हजार पाचशे आले होते, पंधराशे आले होते, तीन हजार आले होते, चार हजार पाचशे आले होते, एक रकमी नऊ हजार आले होते. तसे आत्तापर्यंत तुम्हाला डिसेंबरचा जरी हप्ता नसेल मिळाला तर डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी हे तिन्ही हप्ते तुमच्या खात्यात येतील. त्यासोबत ज्या महिलांना डिसेंबरचा हप्ता मिळाला त्यांना जानेवारी आणि फेब्रुवारीचा दोन्ही हप्ते तुमच्या खात्यात जमा होतील. काळजी करायची आवश्यकता नाही. आपला व्हॉट्सअपचा ग्रुप आहे, टेलिग्रामचा ग्रुप आहे, या व्हिडिओमध्ये डिस्क्रिप्शन लिंक दिली, जॉईन करा. त्यासोबत तुमचे काही प्रश्न असेल कमेंटच्या माध्यमातून मांडा. तसंच काही नव्याने फॉर्म भरणाऱ्या ज्या कुठल्या महिला असतील, अजून लाखो महिला पात्र झाल्यात नवीन फॉर्म भरण्यासंदर्भात, तर सव्वीस जानेवारीपर्यंत तुम्हाला नवीन फॉर्म भरण्यासंदर्भात नवीन अपडेट येईल, त्यावेळेस तुम्ही नवीन फॉर्म भरू शकता. सध्या त्याला ती प्रक्रिया नाही आहे, पण जे काही डॉक्युमेंट लागतात नवीन फॉर्म भरण्यासाठी ते सगळे काढून ठेवा. म्हणजे प्रोसेस सुरू झाली फॉर्म भरायची की लगेच होईल. आता वीस लाख घरकुल संदर्भात त्याची यादी जाईल ते बघून घ्या. बावन्न लाख सोळा हजार महिला ज्यांना गॅसचे पैसे जमा होत आहेत, तुम्हाला सुद्धा गॅसचे पैसे जमा झाले ते सुद्धा चेक करायचा. महिला व बालकल्याण मंत्री आदिती तटकरे यांनी सुद्धा सांगितले की ज्या ज्या तक्रारी आमच्याकडे आलेल्या आहेत तेवढे आधी आम्ही छाननी करणार आहेत आणि मग नंतर हे जे काही निकष आम्ही लावले त्याच्यानुसार महिलांची पडताळणी करणार आहोत. उज्ज्वलाचे सुद्धा पैसे महिलांच्या खात्यात जमा झालेले आहेत. अन्नपूर्णा आणि लाडक्या बहिणी तिन्हीचे सुद्धा बावन्न लाख सोळा हजार ज्या महिला आहेत ज्यांना गॅसचे पैसे जमा झालेले आहेत. त्यासोबत तुमचं ज्या ज्या महिलांचं पिवळं आणि केशरी रेशन कार्ड होतं, ज्या महिलांनी तिथं ई के वाय सी केली नव्हती, तर अशा अनेक महिला आहेत आता ज्यांना रेशन कार्ड संदर्भातून त्यांची नावं वगळण्यात येत आहे. त्यांच्या घरातलं कोणी सरकारी नोकरी लागला असेल, ठीक आहे, तर त्यांचं उत्पन्न अडीच लाखापेक्षा जास्त असेल, तर अशा अनेक महिला असतील, पुरुष असतील, त्यांचं सुद्धा रेशन कार्डमधून आता नाव कमी कमी होत आहे किंवा कमी केलं जात आहे. आजचीच बातमी त्या ठिकाणी आहे. आणि नव्याने फॉर्म भरण्यासंदर्भामध्ये तुम्हाला पुन्हा अनेक महिलांचे कमेंट आहे की सर नव्याने रजिस्ट्रेशन करावं लागेल का, नव्याने फॉर्म. आता ज्यांनी ऑलरेडी पैसे भेटले त्यांना परत नव्याने काही करायची आवश्यकता नाही. ही फक्त लाडक्या बहिणीला जे एकवीसशे रुपये मिळते ना ते तुम्हाला नवीन अर्थसंकल्प मार्चमध्ये मांडतील आणि एप्रिलचा जो काय तुम्हाला महिना असेल मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या महिलांसाठी तो एप्रिलपासून ते पुढचे पाच वर्ष कंटिन्यू तुम्हाला एकवीसशे रुपये तुमच्या खात्यामध्ये जमा होतील. ही महत्त्वाची माहिती आहे. सर्व महिलांपर्यंत हा व्हिडिओ नक्की पाठवा. त्यासोबत तुमचे अजून काय प्रश्न असतील ते सगळे प्रश्न त्या ठिकाणी मांडा. आपला व्हॉट्सअपचा ग्रुप सर्व महिलांनी जॉईन करा. नवीन फॉर्म भरण्यासंदर्भात हे जे डॉक्युमेंट एवढे तुम्हाला डॉक्युमेंट लागतात आणि